रामकृष्ण हरी. सर्व प्रेक्षकांचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून स्वागत आहे. आज आपण आहोत विक्रमगड या ठिकाणी, वनवासी कल्याण आश्रमाच्या ठिकाणी आज आपण आहोत. आपल्यासोबत वारकरी भूषण, पालघर जिल्ह्यामध्ये वारकरी संप्रदाय आणि हिंदू धर्माकरता जे काही बीजारोपण आहे ते खूप मोठ्या पद्धतीनं करणारं व्यक्तिमत्व आदरणीय हरिभक्त परायण हरिश्चंद्र महाराज कोरा दादा आपल्यासोबत आहेत. दादा, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर.
रामकृष्ण हरी.
बालसंस्कार शिबिर आपण याआधी आपल्या चॅनलच्या माध्यमातून 3 बालसंस्कार शिबिर कव्हर केलेले आहेत. आज आपण या शिबिरासंदर्भात माहिती घेणार आहोत. दादा आपल्यासोबत आहेत. दादा, प्रथमतः तर आमच्या प्रेक्षकांना आपला परिचय आपण द्यावा.
जय हरी, रामकृष्ण हरी. माझं नाव हरिश्चंद्र महाराज कुवरा. इथून विक्रमपासून एक 8 किलोमीटर गाव आहे आलोंडे म्हणून, कोकणपाडा, तिथे राहतो. गेल्या हे यंदाचं शिबिर जे आहे हे 23व्या वर्षामध्ये पदार्पण होत आहे आणि वाड्यापासनं विक्रमगड, जव्हार, मोखाडा, डहाणू, तलासरी आदी करून या 23 वर्षामध्ये अनेक असे या शिबिरामार्फत शिबिरार्थी शिकून गेले की ते योग्य पद्धतीने आता समाजाचं नेतृत्व करत आहेत. आणि हे बीजारोपण माझ्या वडिलांनी 2000 साली केलं होतं. मध्ये कोरोना काळामध्ये एखादं वर्ष बंद होतं म्हणून हे 23वं वर्ष आहे, नाहीतर हे कदाचित 25 वर्ष पूर्ण झाले असते. आणि याच शिबिराच्या सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही इथे होतो आणि माझे स्नेही अनंता महाराज हे सुद्धा जवळजवळ 23 वर्ष कंटिन्यू माझ्या बरोबर आहेत. आणि अशा पद्धतीचा हा शिबिराचा प्रवास आतापर्यंत चालू आहे.
खूप छान माहिती दादांनी दिली. म्हणजे श्रावण बाबांनी जे रोप लावलं होतं या शिबिरामधूनच महाराज आज जर आपण पाहिले तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये आणि मला वाटते खानवेल परिसरामध्ये दादांची कीर्तन झाली.
हो, आता भिलारला जाऊन आलो गुजरातला.
तर या वर्षीचा एकूण किती विद्यार्थ्यांचा सहभाग या शिबिरामध्ये आपल्याकडे आहे?
100च्या पटीने होता, तसं तरी पण 80चा पट आहे सध्या.
हां, आपली या शिबिरासंदर्भातली दिनचर्या म्हणजे सकाळी उठल्यापासून ते रात्रीपर्यंतची एकूण काय काय विद्यार्थ्यांना या शिबिरामध्ये शिकवलं जातं?
सकाळी साधारणतः मुलं 6 वाजता उठतात. आंघोळ वगैरे सगळं झालं की त्यांच्या पूजाविधीचे श्लोक पाठांतर, पूजाविधी करून घेणं, त्यानंतर सुभाषितं, श्रीमद भगवद्गीतेचा 12वा अध्याय ज्यांचे झाले त्यांना पुढचा 15वा अध्याय आदी करून त्यानंतर मग मृदंग गायनाचे क्लास होतात. त्यानंतर मध्ये याच्यामध्ये सकाळी एक 8:30-9च्या सुमारास नाश्ता होतो. त्यानंतर दुपारी 12 वाजेपर्यंत प्रॅक्टिस वगैरे करून 12-12:30ला विश्रांती करता सोडलं जातं. प्रसादाचं भोजन होतं. त्यानंतर दुपारी नामचिंतनाचा क्लास होतो. एक तासाभराचा, दीड तासाचा नामचिंतनाचा क्लास होतो. आणि त्यानंतर परत संध्याकाळी हरिपाठ, पावल्या वगैरे याची प्रॅक्टिस घेऊन मुलांचं पाठांतर वगैरे करून त्यानंतर संध्याकाळी संध्याकाळचा हरिपाठ, नंतर भोजन वगैरे होऊन विश्रांती असते. आणि या सर्व 15 दिवसाच्या उपक्रमामध्ये आपण ज्या मुलांनी हे अभ्यासक्रम हा ज्यांना आपण देतो ते त्याचं पाठांतर करतात आणि त्यानंतर आपण त्यांना प्रॅक्टिकली थोडंसं प्रोत्साहन यावं, उत्साह वाढावा म्हणून इथल्या जवळच्याच खेडेपाड्यामध्ये, गावामध्ये जाऊन काही सप्त्याचे कार्यक्रम असतील, काही पूजेचे कार्यक्रम असतील, त्यांच्याशी संपर्क करून त्या मुलांना डायरेक्ट हरिपाठाकरता ग्राउंड लेवलला उतरवतो. त्यामुळे त्यांचं प्रोत्साहन वाढतं आणि मुलं लवकर शिकतात. आणि त्यानंतर आपल्या या बालसंस्कार शिबिरामध्ये काही 5-6 वर्षाची मुलं आहेत, तर उद्यापासून त्यांचे कीर्तनं चालू होणार आहेत. आम्ही विचार केला होता की बाहेरच्या वक्त्यांचे कार्यक्रम ठेवूया, पण ही बाल मानसिकता असल्यामुळे यांचा अजूनही तेवढी परिपक्वता नाही आहे त्यांच्याकडे. त्यामुळे मार्गदर्शन जरूर होईल, पण कीर्तन नेमकं कसं आहे हे त्यांना थोडं कळायला कठीण जाईल. त्यामुळे ते अभ्यासात असल्यामुळे त्यांना व्यासपीठ मिळावं म्हणून त्यांनीच डेअरिंग करावं म्हणून त्यांच्याच माथ्यावर ते कीर्तन आपण लादलेली आहेत. त्यामुळे तेच उद्यापासून कीर्तन, एक 7-8 विद्यार्थी आहेत, ते उद्यापासून ते उपक्रम चालू होतील.
बरं, म्हणजे प्रॅक्टिकली प्रात्यक्षिक जे अनुभव आहेत तो देखील विद्यार्थ्यांना मिळणार आहे. दादा, जर आपण पाहिले तर मी आताची जी काही कव्हर केली शिबिरं, तर काही भागामध्ये आता नव्याने सुरू होतात, परंतु एवढ्या वर्षांपासून आपण शिबिर भरवतात, मुलांचा प्रतिसाद कसा आहे या वर्षीचा?
असं म्हणतात की आदरणीय वैकुंठवासी विठ्ठलबाबा घुले म्हणायचे की जोग महाराजांनी आळंदीला 100 वर्षा अगोदर संस्था ओपन केली ज्ञानदानाकरता. हे ज्ञान घरोघरी पोचलं पाहिजे. त्याकरता त्यांचं मत असं होतं की ही शिबिरं गावोगाव झाली पाहिजेत. तुम्हाला कदाचित आठवेल, तुम्ही जवळजवळ आपल्या शिबिराचं हे फॉलोअप 4-5 वर्षापासून करताय आणि शिबिरच नव्हे तर आपण संस्थेच्या माध्यमातून बरेचसे उपक्रम करतो, त्याचे फॉलोअप तुम्ही करताय. आणि मला सांगायला आनंद वाटतो की शिबिराची जी विद्यार्थी संख्या आहे ती पूर्वीपेक्षा तेवढीच आहे. त्याच्यामध्ये आमचे 5-25 जे विद्यार्थी होते, मोरचंडी नावाचं गाव आहे, तिथले आमचे एक मित्र होते हनुमंत महाराज भोई म्हणून, त्यांची आई वारल्यामुळे तिथले 25 विद्यार्थी यंदा आले नाही. नाहीतर आमची संख्या तेवढीच आहे, फार काही फरक पडलेला नाही आहे आणि प्रोत्साहनही खूप चांगलं आहे. आणि मला असं वाटतं की गावोगाव शिबिरं वाढली पाहिजेत आणि मोठ्याने ज्येष्ठांनी तो विचार केला पाहिजे. माझा समज आणि भाव एवढाच आहे की टाळ वाजवणं हे शिबिर नाही आहे, मृदंग शिकवणं हे शिबिर नाही आहे, किंवा किंवा गायनाच्या चाली बोलणं किंवा श्लोक पाठांतर करणं हे शिबिर नाही आहे. या छंदाच्या पाठीमागून आमच्या शिबिराचा जो उद्देश आहे, सेवा, सुरक्षा आणि संस्कार हे देशाच्या पद्धतीनं, समाजा पद्धतीनं त्याच्यामध्ये ते गुण उतरले पाहिजेत. पण ते गुण उतरण्याकरता अध्यात्माच्या प्रांतातले समर्पणाचे गुण जर त्याच्यामध्ये आपण उतरवले आणि त्या छंदानं त्याला ते इथं जर टिकवलं तर तो भविष्यामध्ये देशसेवा, समाजसेवा याची कृतज्ञता ठेवून सेवा करू शकतो. आणि म्हणून विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन पाहिलं तर विद्यार्थी कमी जरी असले तरी शिक्षकाने त्याच जोमात शिकवलं पाहिजे, कारण जेणेकरून प्रत्येक विद्यार्थी हा समाजाचं देणं लागतोय. त्यामुळे संख्या किती असण्यापेक्षा विद्यार्थी येत आहेत हे प्रत्येकासाठी महत्त्वाचं आहे. आणि जर आपण पाहिलं वाड्या परिसरामध्ये तर यंदा वाड्यामध्ये नाविन्याने 2-3 शिबिरं निर्माण झालेली आहेत. ती शिबिरं जी निर्माण झालेली आहेत ती त्या त्या परिसरातली भूक भागवणारी आहेत. त्यामुळे तिथल्या पालकाने तिथं जाऊन त्या विद्यार्थ्याला घातलं पाहिजे. याचा अर्थ असं नाही की वाड्यातल्या एखाद्या पालकाने इथं आणलं पाहिजे, इथल्या विक्रमगडच्या पालकांनी तिथं नेलं पाहिजे. हे सामाजिक भाव आहे आपला. सगळ्या शिबिरार्थी जे आहेत, ज्यांनी ज्यांनी शिबिराचं आयोजन केलं त्याचा मानसिक भाव हा असला पाहिजे की फक्त विद्यार्थी शिकून समाजामध्ये तो उतरला पाहिजे आणि समाजाचे दुर्गुण घालून समाजाला संस्कार दिले पाहिजेत. हा भाव प्रत्येकाचा राहिला पाहिजे. आणि म्हणून आपण एक भाव ठेवलेला आहे की सेवा, संस्कार आणि सुरक्षा हे विद्यार्थ्याकडे प्रामुख्याने गुण आले पाहिजेत. त्याच्याकरता विद्यार्थी प्रोत्साहनाकरता आपण प्रोत्साहित होऊन त्यांना शिकवलं पाहिजे.
बरं. हा जर आपण पहिला 2 तारखेपासून शिबिराला सुरुवात झाली, 15 तारखेपर्यंत आहे. आपल्यासोबत तुम्ही तर आहातच, परंतु आपल्यासोबत अजून कुठकुठले मार्गदर्शक किंवा शिक्षक वृंद विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवतात?
मला सांगायला आवडेल, या शिबिराच्या पहिल्या वर्षी 2000 साली माझे परमस्नेही असणारे साधक परिवारातले आपले संजय महाराज राबडे म्हणून आहेत की सध्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरत प्रवास करताना गायनाचं, कीर्तनाचं अंग प्रदर्शित करतायत. ते याच शिबिराच्या मार्फत समोर आले. खऱ्या अर्थानं या शिबिरामध्ये मुलं शिकायला येतात की काय हे मला माहिती नाही आहे, पण एक साधा भाव मी सांगतो. शिबिरात 15 दिवसात मुलं शिकत नाही, पण जीवनाची आणि आयुष्याची एक दिशादर्शकता मिळते की आपण नेमकं काय केलं पाहिजे. मला माहिती आहे ज्यांना संगीत विशारद व्हायला 6-6 वर्ष लागतात, ज्यांना मृदंग विशारद व्हायला 5-5 10-10 वर्ष लागतात अलंकार व्हायला, ते 15 दिवसात कसे शिकतील? पण तरीसुद्धा त्यांना एक दिशा मिळते की आपण भविष्यात काय केलं पाहिजे.
आणि ही दिशा ज्यांना दिशा मिळाली, खऱ्या अर्थानं जे पहिल्या वर्षी या ठिकाणी शिकवायला होते ते आज या शिबिराचे शिक्षक म्हणून काम करतात. आणि दुसरं मला एक बाजू सांगायला आवडेल, तुमच्या वाड्यामध्ये तुम्ही ज्या मुलाखती घेतल्यात त्या रोहन महाराजांकडे हार्दिक तरे आहेत, ते याच याच्यातले शिकलेले, इथे शिकायला माझ्याकडे होते. संतोष महाराज आहेत, माझे सहकारीच आहेत, बरेच वर्ष इथे ते शिकवायला होते. त्यामुळे त्यांनी तिकडे केले त्याचा मला खूप मोठा आनंद आहे की तिकडची मुलं इकडे येत नसतील तर ती तिथे राहतात. याचा अर्थ त्यांनी इथे येऊन शिकवलं पाहिजे आणि मी तिथे जाऊन शिकवलं पाहिजे, हा भाव असला पाहिजे. आणि कारण हे सगळं आपलं आहे आणि त्यामुळे जे विद्यार्थी इथं घडले ते आता शिकवतात, याचा आनंद खूप मोठा आहे.
बरं. वारकरी शिबिराबद्दल या शिबिरासंदर्भात आपण माहिती घेतलीच, परंतु आणखी एक आनंदाश्रम म्हणून ही जी संकल्पना आहे त्या संकल्पनेविषयी आमच्या प्रेक्षकांना आपण माहिती द्या.
हां, गेल्या 23 वर्षाच्या कालावधीमध्ये खऱ्या अर्थानं हे शिबिर जन्माला आलं आणि जन्माला येत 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 ते प्रत्येक ठिकाणी गाव बदलत राहिलं व्यवस्थेनुसार. कधी नांगरमोड्याला झालं, कधी जव्हारला मूकबधीर विद्यालयामध्ये झालं, तर जव्हारला कधी मूकबधीर पाण्याची टंचाई मिळाली तर जुना राजवाड्यामध्ये झालं गणेश हॉलला, तिथूनही काढलं, मग बाळकापऱ्याला आलो, सीताबाई मठावर आलो, विक्रमगडच्या हायस्कूलला गेलो, त्यानंतर परत आता वनवासीला 2-3 वर्ष वनवासीला आहोत. मग ही सगळं जागाचं व्यवस्थापन पाहताना दरवर्षी जागा बदलावी लागते, हा एक भाव झाला. दुसरा भाव असा आहे की एक हक्काची जागा असावी. त्यानंतर 15 दिवसामध्ये बऱ्यापैकी जी फलाची यशाची आशा आपण करतो की मुलं कशी शिकली पाहिजेत, त्या पद्धतीनं त्या मुलांचा आउटपुट आपल्याला मिळाला की मुलं चांगल्या पद्धतीनं शिकतात. जर 15 दिवसामध्ये एवढा त्यांचा प्रोग्रेस होऊ शकतो तर आपण त्यांना पूर्ण वेळ दिला पाहिजे, जेणेकरून जसं आळंदीला विद्यार्थी बऱ्यापैकी 4-5 वर्ष घासून सगळ्या काही गोष्टी शिकतायत, किंवा इगतपुरी असेल किंवा त्र्यंबकेश्वर असेल, तर आपणही आपल्या ठिकाणी एखादं क्षेत्र निर्माण करून त्या मुलांना ते पूर्ण वेळ शिकवलं पाहिजे. आणि म्हणून त्या मुलांना आपण आपल्या ऐपतीप्रमाणे एकही रुपया न घेता आपल्या हक्काच्या जागेवर की ज्या जागेला आपण आनंद आश्रम असं नाव दिलं आहे, तिथे सुंदर असं गोशाळेचं व्यवस्थापन आपण करणार आहोत, ग्रंथालयाचं व्यवस्थापन करणार आहोत, आधी करून एखादं मंदिर असेल ते एक वातावरण, क्लायमेट वातावरण तयार करून मुलाला साजेसं की ज्या गोष्टी आपण स्वतःहून केल्या पाहिजेत असा त्याचा भाव निर्माण झाला पाहिजे, ते वातावरण क्लायमेट निर्माण करून असं एक आश्रमाची निर्मिती चालू आहे. स्लॅबपर्यंत बांधकाम आलेलं आहे. आजही बांधकामाकरताच गेलो होतो खऱ्या अर्थाने, पण आपण आलात म्हणून या ठिकाणी आलो. आणि संकल्पना हीच आहे की निस्वार्थीपणे आपल्या सामाजिक हेतूने धर्माची सेवा समाजाला व्यसनमुक्तीतून, अंधश्रद्धेतून योग्य दिशा दाखवण्याकरता आणि या मुलांना योग्य संस्कार देऊन एक योग्य जाणता माणूस निर्माण होण्याकरता आपण ही व्यवस्था करत आहोत. असं आनंद आश्रमाची निर्मिती एक साध्या आणि सोप्या पद्धतीनं करत आहोत आपण.
आता म्हणजे हे सगळं समाजापर्यंत जाण्याकरता आपल्यासारख्या पत्रकारांचं आणि आपल्यासारख्या जाणीव ठेवणाऱ्या माणसाचं हे खूप मोठं काम आहे. आणि आपण आज ना इतर गेले 7-8 वर्ष हे फॉलोअप करतायत. मागे आपण तिळशाला पाणीपोळी घेतो, तिथे तुम्ही येतात. वृक्षारोपण साजरा करतो, तिथे तुम्ही त्यात तुमचा सहभाग असतो. आधी करून अभ्यासवर्ग असेल, आधी करून ज्ञानोबा तुकोबा रॅली असेल आणि हा बालसंस्कार शिबिर, असे वर्षभरात अनेक उपक्रम आपण राबवतो आणि त्या सगळ्या उपक्रम हे समाजाच्या हिताकरता असतात. याच्या सहभागाने हिरारीने भाग घेतला पाहिजे. आणि आम्ही आता इथं बंदिस्त आहोत सध्या, आम्ही सोशल मीडियाला जातो, पण आमच्यापेक्षा तुमचे फॉलोअर्स खूप असतात, त्यामुळे आपण ही बाजू समाजापर्यंत पोचवता, त्यामुळे आपले मनापासून धन्यवाद. आणि आपण वारंवार याची दखल घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपणही मुलांना मार्गदर्शन पर काही सूचना द्याव्यात, थोडंसं त्यांना शिकवावं अशी अपेक्षा ठेवतो. एखादा वेळ आपणही द्या असे मी आपणास विनंती करतो. आणि आपण आलात त्याबद्दल मनापासून आपले आभार, आपले धन्यवाद.
धन्यवाद. तर हे होते दादा महाराज, ज्यांच्यासोबत आज आपण संवाद साधला, या शिबिरासंदर्भात माहिती घेतली, आनंदाश्रम ही जी संकल्पना आहे ती समजून घेतली. खरं तर आज जर आपण पाहिलं तर
आणि सर, आनंदाश्रम या संकल्पनेमध्ये आपण बोलता बोलता एक मुद्दा माझ्याकडे राहिला. आनंदाश्रम जिथून चालू झाला 1 जानेवारीला, भूमिपूजन डिसेंबरला झालं. विशेष सांगण्यासारखी गोष्ट, अजून एकही माणूस तो आनंदाश्रम बांधण्याकरता 3 महिन्यात आपण विकत घेतलेला नाही. याच बालसंस्कारामध्ये मागे शिकल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी मला सरळ सांगितलं, महाराज दादा तो आनंदाश्रम आपला आहे आणि आम्ही त्याच्याकरता मदत करणार. आजसुद्धा इथली 10 मुलं, मोठी मुलं त्या आनंदाश्रमाचं अर्धबांधकाम करायला इथून निघून गेलेत. म्हणून आनंदाश्रम हा ती प्रत्येक वीट आपल्याला बोलवते, तो आश्रम आपला आहे आणि आपण तिथं जावं हे विद्यार्थ्याला जाणीव झाली. याच्यातूनच मला माझं फलश्रुती वाटते की सेवा, संस्कार आणि संस्कार आणि संस्कृती मी द्यायला यशाकडे वाटचाल करतो आहे.
बरोबर. नाही, हे तर म्हणजे तुमच्यावर असणारा हा विश्वास आहे की श्रमदानाला लोक सहसा तयार होत नाही, परंतु समोरचा व्यक्ती जर गुरुप्रमाणे आहे किंवा ते कार्य स्वतः आपलं आहे हे समजून सर्व करतात, त्याच्यामुळं नक्कीच ही जी संकल्पना आहे, हा बॅनर जर आपण पाहिला, वर एक खूप छान ओळ आहे की आनंदाचे आवारू मांडू जगा, आणि त्याकरिता हे जे सगळे छोटे विद्यार्थी आहेत त्याच्यातूनच आम्हाला पुढचे दादा महाराज आणि ताई तयार व्हाव्या याकरता खूप साऱ्या शुभेच्छा आपल्याला आहेत. धन्यवाद.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, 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 विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
जय जय राम.